नमस्कार मित्रमंडळी, तुमच्या एका नवीन ब्लॉगवरती स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय फिरायला, म्हणजे फुलपाडाला चाललो आहे. बघूया डॅम बिम काय भरला आहे काय. आमच्याकडे काल पाऊस पडलेला, तर हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला खूप आवडेल. तर आता पाऊस थांबलेला आहे आणि आम्ही निघालेलो आहे. पाऊस पडायचा थांबला म्हणून आम्ही लोक निघालो, तर निघालो नसतो, कारण का पाऊस खूप पडत होता. पूर्ण एकदम हिरवं हिरवं झालं आता. तुम्हाला पण दाखवतो मी पुढे. तर मित्रांनो, येत होतो आणि इथे खेकडा दिसलेला आहे. हा बघा, तुम्हाला दिसत असेल तर त्याला पकडूया आता. तर पकडला आहे त्याला चायची. तर पकडला आहे आता आणि मुंगी आहे त्याच्यावरती, मुंगी गाठ. हा बघा, तुम्ही बघू शकता खेकडा, म्हणजे खेकडी पण आलेली आहेत. त्याला सोडूया आपण इथे. हा बघा, त्याला जाऊन दे, आपण पण जाऊया आपल्या रस्त्याला आणि ह्याला पण जाऊन दे. टाकू गेला तिकडे. बघितला खेकडा मला भेटलेला आहे. तर बघू खेकडी पकडायला पण जाऊ जर टाईम भेटला तर दाखवतो तुम्हाला virar ला म्हणजे खेकडे आलेत की काय. तर हे व्हिडिओ नक्कीच बघा तुम्ही, कारण का व्हिडिओ तुम्हाला खूप आवडेल. आता आलेलो आहे फुलपाडात, माउंटबेरी शाळा आहे आणि इकडनं जातो आम्ही. तुम्ही माझ्या पहिला व्हिडिओ बघितला असल्यामुळे तुम्हाला दिसला असेल, तर जा पुढे. तर आजचा असा काय व्हिडिओ बनवायचा प्लॅन नव्हता, बोललो व्लॉग पण नाही आलेत, काय कंटेंट पण नव्हता, म्हणून बोललो चला आज जाऊया जाऊया तर एक्सप्लोअर करूया आपला virar ईस्ट. आलेलो आहे पुढे, ही वाट अशी सर्व माणसं राहतात तिकडे. ते इकडनं तर त्या लोकांनी अशी वाट काढल्या, तिकडनं जायचं आपल्याला. तुम्ही हे सीन बघू शकता, एकदम भारी वाटतं बघायला. आणि असंच पुढे जायचं आपल्याला. तर आलं 2 मिनटावरती, 2 मिनटाचा रस्ता आहे आता. नंतर मग पुढे जाऊया, बघू मग तिकडनं कुठे जायचं आपल्याला, डोंगरावर जाऊया की खेकडे पकडायला. तर आलेलो आहे आणि डॅम भरलेला नाही, वाटलंच नाही भरणार, कारण का पाऊस पूर्ण असं पाहिजे तसं पडलाच नव्हता. तसा पडत होता म्हणजे जेवढा डॅमला भरायला तेवढा भरला नव्हता, अजून काहीच नाही भरलं आहे. तर वरनं तुम्हाला दाखवतो मी, छोटासा भरला आहे आणि बेडका आवाज देतात, डराव डराव करतात. आणि खाली तिकडे ढगं उतरलेले आहेत, कारण का पाऊस आत्ताच गेलेला म्हणजे ढगं उतरलेले आहेत.
तर पाऊस चालू झालेला आहे परत, पाऊस पडतोय रिमझिम रिमझिम. आणि इथे आम्ही जर आता खेकडे बघतो आहे काय, आणि तुम्हाला पण दाखवतो. तर खेकडा भेटलेला आहे पहिला प्रसादला. पाऊस पडतोय, फोन भुरकट झालाय. आणि आतमध्ये पिल्ल आहेत.
ठीक आहे.
हा पिल्ल आहेत, राहून दे राहून दे. ह्याला टाका पिशवीमध्ये. हे प्रसादनी बघा, ह्याला टाकूया पिशवीमध्ये. आणि नको नको नंतर एकदा सोडून, आणि नंतरला मग एकत्र एकदा सोडून टाका सॉरी खेकड्यांना. तर पहिली भवानी झालेली आहे, तर बघू. पण पकडला एकदम 1.5 किलोचा खेकडा आहे हा, तुम्ही बघू शकता. त्याला मी माझ्या फिश टँकमध्ये ठेवीन. तर छोटी छोटी खेकडी बाहेर आली आहेत, आता बघू पुढे केवढी मोठी मोठी भेटतात. पाऊस पण पडतो, आपला कॅमेरा पण भुरकट आहे, कोण काय दिसत नाही. आणि इकडनं जातोय सदासजी चालत, सगळी पलटी करत आहे. ऋषभ पण खेकडा पकडतो. हात टाक, हात राहा, हाताने राहा.
नाही असं असं कर की नाही.
नाही इकडे प्रसाद बघतोय, कारण का सॉरी खेकडे जास्त करून प्रसादलाच लागलेले आहेत, जेवढे पण पकडले आहेत तेवढे. हा थोडं पाणी पाहिजे होतं, मग भेटले असते आपल्याला. हा पलट. हा बघ इथे आतमध्ये खेकडा आहे, त्याला पकडूया आता. अरे यायला
वाईट वाला काय करत
तर इथे भेटलेला आहे, हा बघू शकता तुम्ही. आणि सर्व पिल्ला देणार आहेत, आपण नंतर सोडू.
हे बघ, नवी सुटली.
अरे इथे पण भेटला आहे.
हा बघ.
आणि प्रसादला पण भेटलेला आहे, त्याला सोडूया आपण आतमध्ये.
अरे त्यांनी पिल्लं
तर मित्रांनो बारीक बारीक खेकडे लय आहेत, खूप आहेत.
हे घे.
तो पण गेला खाली.
तो पण गेला त्याच्या खाली. आणि याच्या खाली एक दिसलाय की मोठा आहे का छोटा आहे?
सोसी.
स्वस्तिक छोटे आहेत.
छोटा है.
हाय हाय हाय, खाली आहे, खाली आहे परसाद, खाली आहे, खाली आहे.
हाय जो चेंदा होईल त्याचा पण. हा उचल, हाय हाय हाय, हे बघ, हाय आहेत सर्व पोर आहेत, चिंटाकले मिंटाकलेली.
आणि पोरा होते तिथे.
आणि पातेरा पण उचलला प्रसादनी, आयला मादे
हे घे.
प्रसाद ट्राय करतो आता. हा हाय हाय, एक हाय आणि प्रसादनी पकडलेला आहे.
पिल्लेवाले.
पिल्ले वाले. पकड लिया.
सर्व खेकडे आपण इथेच सोडूया. थांब ये, थांब.
सोडून पाय बी.
तिकडं तिकडं ऋषभच्या साईडला खेच, ऋषभच्या साईडला, तुझ्या साईडला खेच, इकडनं खेच, इकडनं खेच. जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे.
हाय हाय हाय.
आपण त्याच्यात भाव काढू.
नको.
काय टाइम या चिंटिकलीला बघायला.
पाव किलो बघू शकता.
बघला ते.
भेंडी.
ठीक आहे. तो पोट उघडतोय.
सगळी खेकडी भेटतायत पण पिल्लेवाले आहेत. एक एक पण नर नाही भेटला. इकडं मोठा आहे थोडा.
एका आंगड्यावाला.
एका अंगडाला भेट पायच नाही त्याला. त्या पिल्ले आहेत.
पिल्लं द्यायला आई.
जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे, जाऊन दे. तर हा मोठा खेकडा आहे सर्वात, जोपर्यंत आतापर्यंत पकडला तोपर्यंत.
तीन आकडीवाला.
तर हे बघू शक, माझा फोटो काढ नाही कसा ब्लॉगला भेटतात मित्रांनो. बहुतेक पिल्ला देणारे आहेत आणि काली आहेत. अबा ह्या दगडाखाली बघ.
आबा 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 पकडतोय.
हा पकडत असेल ना, पकडतो मिच्या भाई, पकडा भाई. बघा मी पकडतो.
पकड माझ्या कान आहे.
ए
बघ ना टाक.
आई झाली, काट्या पण सुटल्या त्या. अरे इकडे
खाली खाली जाते.
मी काठी टाकतो, तू पकड.
काट्या नको, पण काट्या सर्व पोखतायत.
थांब मी टाक.
आला आला.
ठीक आहे. थांब थांब, हिला टाकतो.
दाखव इकडनं साईडने टाका.
लागला त्याला. येतो येतो.
ए तिकडे नको टाकू, खाली टाक, खाली टाक.
इव्हल घे परसाद इव्हल.
आला आला आला, पकड.
हा, येऊ.
हा बघ आला.
मच्छर बघ इथे.
तर हा याला बघू शकता, पकडलाय, पिल्ला आहे, चिखल लागलाय पूर्ण. आतमध्ये होता.
पाणीचे काय पुढे घेऊन चलेल असंच पकडून पाण्यात
हा चला पुढे, पाण्या बिण्याने डुबवतो आणि याला बाहेर काढतो तिकडे. तो खेकडा आहे काय
बिलात गेला.
बोलतो, हाय बिल हाय. काढ काढ, हा दगड काढ, हा दगड काढ. नाही ना, हा हा साईडचा, अरे बिलावरचा दगड काढ हा.
आतमध्ये गेला. हा. हा.
हा भेटला. हा बघा तुम्ही प्रसादने कसा काय, प्रसाद या गोष्टीमध्ये एक्सपर्ट आहे आणि याच्यात पण पिल्ले आहेत सर्व. तर हिला पण टाकतो, नंतरला सर्व खेकड्यांना सोडू एकदाच.
टाक टाक. तर हे खेकडे आहे एवढे आणि पिल्लं पण आहेत मध्ये, त्यांना नंतरला सोडून टाकणार आहे. पिल्लं आहेत यांच्यामध्ये, खेकडे आहेत, पण आपण काय आणलं नव्हतं. काढू तर भेटेल, ती लोखंडाची सीख लागेल आम्हाला, काठीने लावता नाही येत. नाही तर खेकडे बरीच काढली असते. खेकडे बरीच आली आहेत पण बिलात आहेत. पाणी येईल जेव्हा ह्या वालाला म्हणजे पर्याला, तेव्हा सर्व खेकडे बाहेर येतील. काय? पकड पकड, पकडू का? पकडू का? पकडशील? अरे यार प्रसाद,
चावला तुला ना.
एक आंगडा सोडला ना त्याने, मी सर्व पिल्ला देणार, दोन्हीच्या दोन्ही सोडला ना आंगडे.
दुसरा सोड, सोडून देतो.
सोडून देतो महिला आम्ही. काय करणार आहात त्या खेकड्याचा बिचारा.
काय करणार मरून. अरे त्याने आंगड्या सोडून दिला.
बंद. तो असं दगडी पलटायला जाईल ना तेव्हा लगेच येतो पकडायची. व्हिडिओचा क्रेडिट प्रसादलाच जाणार आहे. हे उपसलेले आहेत दगडी, हे दगडी बघू शकता, ही उपसलेली आहेत, म्हणून आम्हाला खेकडी नाही भेटत जास्त. कोणतरी रात्री येऊन गेला असेल. बंद कर. पिल्लं काढला नाही, एक जी पिल्लं इथे सोडूया, सोडून देतोय आपण. नको नको, टाक टाक टाक.
उघड. हा.
हा बघा, बघू शकता. तर आजचा काय असा व्हिडिओ बनवायचा प्लॅन नव्हता, तर आलेलो असंच खेकडी पकडायला. पर्याय आहे आमचा, अजून पाणी लागलं नाही हिला. पण खेकडा भेटलेला आहे, उचलला ना त्यांनी. हे बघा पिल्लं, सर्व पिल्लं देणारी आहेत. तर तुम्ही बघा, आमच्याकडे एवढी साईज असते मोठी, मोठीत मोठी, आणि सर्व पिल्लं आलेली आहेत. त्यांना आपण नंतर नको नको नंतरला सोडू एकदाच. आणि टाकलेले आहे प्रसादने आतमध्ये, एवढी खेकडी जमा झालेली आहे. तर तुम्हाला जर खेकड्यांचा ब्लॉग म्हणजे बघायचा असेल तर कमेंटमध्ये सांगा, आम्ही त्यासाठी पण येऊ. तुम्हाला जे अपेक्षा असेल ते कमेंटमध्ये सांगा, ते आम्ही ब्लॉग बनवू. तर खेकड्यांचा ब्लॉग पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि आता पुढे जातोय आपण धबधब्यावरती, तिकडे पाणी येत असेल ना, पाऊस पडला तिकडे, पाऊस पडला की पाणी येतो, आता डायरेक्ट तिकडे भेटू. चला आता हे खेकडे सोडतो इथे, तुम्ही बघू शकता, सर्व सोडून टाकतो इथे खेकडे. तुम्ही बघा इथे जवळ एवढे खेकडे.
एवढा मोठा आहे. एवढ्या खेकड्या पकडलेल्या.
तर हे बघा टोटल एवढे खेकडे आहेत, अर्धे उलटे झाले,
हा मोठा.
जात आहेत अर्धे.
चालल्या.
तर फायनली आजचा ब्लॉग संपलेला आहे. पुन्हा भेटू नवीन ब्लॉगवरती. ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.